नमस्कार, मी सिद्धार्थ कांबळे. आपण पाहताय गोवन वार्ता. आताच्या घडीची सर्वात महत्त्वाची बातमी, भाजपच्या दक्षिण गोव्याच्या उमेदवार पल्लवी धेंपो यांच्याकडं नेमकी किती संपत्ती आहे? भाजपच्या दक्षिण गोव्याच्या उमेदवार पल्लवी धेंपो आणि उत्तर गोव्याचे उमेदवार श्रीपाद नाईक या दोघांनीही आज लोकसभा निवडणुकीसाठी आपापले अर्ज निवडणूक आयोगाकडे सादर केले. यातून पल्लवी धेंपो यांनी निवडणूक अर्जासोबत जे प्रतिज्ञापत्र सादर केलेलं आहे त्या प्रतिज्ञापत्रातून त्यांच्याकडं नेमकी किती संपत्ती आहे या संपत्तीची माहिती त्यांनी या प्रतिज्ञापत्रातून दिलेली आहे. तर या प्रतिज्ञापत्रामध्ये पल्लवी धेंपो यांनी आपल्याकडं सुमारे 255.44 कोटी रुपयांची मालमत्ता आहे असं या प्रतिज्ञापत्रात त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामध्ये आपल्याकडं एकूण आपल्या बँक खात्यांच्यामध्ये सुमारे 9.91 कोटी रुपये आहेत. याशिवाय 217.11 कोटींचे बॉन्ड्स आपल्याकडे आहेत. 12.92 कोटींची आपली बचत आहे. 2.54 कोटींची वाहनं आपल्याकडे आहेत. याशिवाय सुमारे 5.69 कोटींचे सोने आणि इतर जी मालमत्ता आहे ती 9.75 कोटी रुपये मिळून एकूण आपल्याकडं 255.44 कोटी रुपयांची मालमत्ता आहे असं पल्लवी धेंपो यांनी आपल्या प्रतिज्ञापत्रामध्ये म्हटलेलं आहे. दुसऱ्या बाजूला स्वतःसोबत त्यांनी आपल्या पतीकडं म्हणजे जे उद्योजक आहेत गोव्याचे श्रीनिवास धेंपो यांच्याकडे किती संपत्ती आहे याचीही माहिती त्यांनी दिलेली आहे. तर या प्रतिज्ञापत्रामध्ये त्यांनी म्हटलंय की आपले पती उद्योजक श्रीनिवास धेंपो यांच्याकडे सुमारे 994.83 कोटी रुपयांची एकूण मालमत्ता त्यांच्याकडे असल्याचंही त्यांनी या प्रतिज्ञापत्रातून स्पष्ट केलंय.